bibatya banadi jodi हे नाव ऐकताच तुम्हालाही मोठा प्रश्न पडला असेल ना की आजच्या व्हिडिओत मी नक्की काय सांगणार आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती एका सत्य घटनेवर आधारित आहे. ही गोष्ट ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा येईल किंवा कदाचित तुमच्या डोळ्यात पाणी देखील. ही गोष्ट आहे एका शांत गावाची आणि एका मुलीची. शेंबावडी शांत दिसणारं गाव, पण आतून घाबरलेलं गाव. सह्याद्रीच्या कुशीत घनदाट जंगलांनी वेढलेलं एक छोटंसं गाव होतं. दिवसा हे गाव अगदी निवांत. शेतात काम करणारी माणसं, देवळात वाजणारी घंटा आणि संध्याकाळी वाड्यावर बसलेली मंडळी. पण गेल्या काही दिवसांपासून या शांततेवर भीतीचं सावट पसरलं होतं. कारण गावात एकच चर्चा सुरू होती, बिबट्या दिसतोय. अफवा ही जशी हळूहळू सत्य वाटू लागली होती. कोणी म्हणायचं काल नाल्याजवळ बिबट्या दिसला, कोणी म्हणायचं शेताकडून गुरगुरण्याचा आवाज आला. आणि मग काय आणि मग काय हळूहळू प्रत्येक झुळूक आणि प्रत्येक सावली लोकांना अगदी बिबट्यासारखी भासू लागली. याच दरम्यान एक दिवस गावात एक वेगळाच आवाज उठला. तो आवाज होता एका मुलीचा. मुलीचं नाव होतं आरती. साधी मुलगी, पण मनात वादळ असलेली. आरती अतिशय साधीसुधी मुलगी होती. घरकाम करणारी, आईवडिलांना अतिशय लाडकी आणि मनात स्वप्न जपणारी. संध्याकाळी जेव्हा आईवडील घरी आले तेव्हा आरती त्यांना सांगू लागली की काल ती शेतावर गेली होती आणि त्यावेळी तिला तिथे बिबट्या दिसला. माझ्यावर तो हल्ला करणारच होता, परंतु मी तिथून पळाले. आरतीची ही गोष्ट ऐकून आईवडील मात्र हादरले होते. जेव्हा आईवडिलांनी गावातील लोकांना ही गोष्ट सांगितली तेव्हा गाव सुद्धा हादरलं होतं. आरतीच्या त्या गोष्टीपासून रात्री बाहेर पडणं बंद झालं होतं. गावामध्ये प्रचंड भीती वाढली होती आणि आरती आरती या भीतीची केंद्रबिंदू बनली. पण खरं सांगायचं, आरती ज्या भीतीत जगत होती ती बिबट्याची भीती नव्हतीच. तिला भीती होती ती प्रेमाची, जे प्रेम समाजाला मान्य नव्हतं. आरतीचं एका मुलावर प्रेम होतं, त्याचं नाव होतं प्रकाश. प्रकाश हा दुसऱ्या तालुक्यातील वाघोली गावात राहायचा. दोघांचं प्रेम हळूहळू वाढलं होतं. बोलणं वाढलं होतं, समजून घेणं वाढलं होतं आणि नकळत ते आता एकमेकांशिवाय जगू शकत नव्हते. परंतु समाजासाठी मात्र हे प्रेम चुकीचं होतं, कारण प्रकाशची जात वेगळी होती आणि गावात आजही प्रेमापेक्षा परंपरा मोठी होती. आरतीने याबद्दल घरच्यांशी बोलायचं ठरवलं, परंतु लग्नाला घरातून ठाम नकार आला. त्यामुळे आरती अक्षरशः कोलमडून गेली होती. तिला तर प्रकाशसोबत लग्न करायचं होतं, परंतु घरचे नाही म्हटल्यामुळे आता तीही थांबली होती. गावात आधीच बिबट्याची भीती होती आणि आरतीने हीच भीती आपल्या प्लॅनसाठी वापरायचं ठरवलं. आणि मग काय, अमावस्येची रात्र होती आणि आयुष्य बदलणारा क्षण तिच्या आयुष्यात आला होता.
मंगळवार होता आणि अंधार दाटलेला होता. रात्री दोन वाजता आरती हळूच उठली. आई वडील तर गाढ झोपेत होते. दार उघडताना सुद्धा तिचे हात थरथरत होते. आणि मग आरती शेताच्या वाटेने निघाली. तिथे अंधारातच प्रकाश उभा होता. क्षणभर दोघेही गप्प होते, कारण पुढचा प्रत्येक क्षण त्यांचं आयुष्य ठरवणार होता. त्यांनी मृत्यूचं नाटक रचलं होतं. आरतीने तिचे चांदीचे पैंजण काढले, कानातले जमिनीवर फेकले, ओढणीचा एक तुकडा फाडला आणि कोंबडीचं रक्त जमिनीवर शिंपडलं. जणू बिबट्याने तिला ओढत नेलंय असे रक्ताचे डाग शेतातून जंगलाकडे नेले. आरती एकदा मागे वळून पाहते, घराकडे, आईवडिलांकडे. तेव्हा तिचे डोळे पाणावले होते, पण पाय पुढे सरकत होते आणि दोघं अंधारात नाहीसे झाले. दुसऱ्या दिवशी पूर्ण गाव हादरलं होतं. सकाळ झाली आणि आरती घरी नव्हतीच. रक्ताचे डाग, ते पैंजण, ते कानातले, या सगळ्या गोष्टी बघून तर आई कोसळली, वडील स्तब्ध झाले. गावात गोंधळ सुरू झाला. पोलीस आले, वन विभाग आला. तीन दिवस शोधमोहीम सुरू होती, पण काहीच कळलं नाही. आणि मग सातवा दिवस उजाडला आणि त्याचवेळी सत्याचा मोठा धक्का बसला. फॉरेन्सिक रिपोर्ट आले आणि त्यावेळी पोलीस म्हणाले की हे रक्त तर माणसाचं नाहीच, हे तर कोंबडीचं रक्त आहे. क्षणात सगळं चित्र बदललं. फोन रेकॉर्ड तपासले गेले तेव्हा एक नाव समोर आलं, ते म्हणजे प्रकाश पाटील आणि वाघोली. वाघोलीकडे धाव घेतली गेली. पोलिसांची गाडी वेगाने धावत होती आणि आरतीचे आईवडील मागे बसले होते. मनात एकच प्रश्न होता, ती जिवंत असेल का? आई वडील आणि पोलीस एका घराजवळ येऊन थांबले. थोड्याच वेळात दार उघडलं आणि त्यावेळी वेळही थांबली. समोर आरती उभी होती, जिवंत होती. गळ्यात मंगळसूत्र होतं आणि हातात हिरवा चुडा होता. आई धावत पुढे गेली आणि तिने घट्ट मिठी मारली. वडील काही पावले मागेच थांबले, त्यांचेही डोळे पाणावले होते. आरती हळू आवाजात म्हणाली, मी मेले नाही, मी फक्त जगण्यासाठी मरण्याचं नाटक केलं. ज्या समाजाने मला माझं प्रेम निवडू दिलं नाही, त्या समाजाला मला मेलं समजायला भाग पाडावं लागलं. प्रेमासाठी आरतीने एवढा मोठा खेळ खेळला होता, त्यामुळे सगळं गाव हादरलं होतं. ही गोष्ट बिबट्याची नव्हती, तर ही गोष्ट होती समाजाच्या जबड्यातून सुटलेल्या प्रेमाची. कदाचित आई वडिलांनी प्रकाशचं आणि आरतीचं प्रेम मान्य केलं असतं तर आज त्यांच्यावर एवढा मोठा खेळ खेळण्याची वेळ आली नसती आणि सगळे आनंदाने राहू शकले असते. पण कधी कधी आपण माणसांपेक्षा परंपरेला जास्त महत्त्व देतो आणि तिथेच आपण फसतो. नंतर आरतीने तिच्या आईवडिलांची माफी देखील मागितली आणि तिच्या आईवडिलांनी तिला स्वीकारलं देखील. मित्रांनो, या कहाणीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आरतीने जे केलं ते बरोबर केलं का? नक्की इथे चूक कोणाची झाली? याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.